महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. खर्डीतील शिवकालीन तलावाची दयनीय अवस्था, ग्रामपंचायतीकडून दुर्लक्ष. शहापूर तालुक्यातील खर्डी गावातील ऐतिहासिक शिवकालीन तलाव सध्या अत्यंत दयनीय अवस्थेत आहे. ग्रामपंचायतीकडून होत असलेल्या सातत्यपूर्ण दुर्लक्षामुळे या तलावाची ऐतिहासिक व सांस्कृतिक ओळख धोक्यात आली आहे. स्थानिक नागरिकांच्या मते हा तलाव शिवकालीन वारशाचे प्रतीक असून एकेकाळी तो गावाचा मुख्य पाणीस्रोत होता. परंतु आजच्या घडीला तलावात मोठ्या प्रमाणावर गाळ साचलाय, परिसरात कचरा टाकला जातो आणि स्वच्छतेकडे दुर्लक्ष होत आहे. विशेष म्हणजे या तलावाच्या परिसरात काही ठिकाणी दारू पिणाऱ्यांचे थैमान आहे. त्यामुळे महिलांना व मुलांना या परिसरात जाणे असुरक्षित वाटते. तलावाच्या शेजारीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डन असूनही त्याची देखील योग्य प्रकारे देखभाल केली जात नाही, अशी प्रतिक्रिया प्रकाश धाबे यांनी दिली आहे. ग्रामस्थांनी वेळोवेळी ग्रामपंचायतीकडे तक्रारी केल्या असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. तलावाचे संवर्धन, परिसराचे सुशोभीकरण आणि सार्वजनिक स्वच्छतेसाठी प्रशासनाने तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. खर्डी प्रतिनिधी सगीर शेख.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.